गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तेच तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत, माझं सगळं आवरलेलं आहे, पूजा वगैरे सगळं. तर तेच माझीसुद्धा आणि ज्ञानीचीसुद्धा आंघोळ झालेली आहे. तर मी आता पटापट जेवणाला सुरुवात करते, कारण नेहमीप्रमाणे मी ज्ञानेशला बरोबर बारा वाजता जेवायला देते. त्याआधी मी पूर्ण जेवण रेडी ठेवते आणि त्यातल्या त्यात त्याचा टिफिनसुद्धा करते. तर मी आज ज्ञानेशला आहे ना टिफिनला मी आळूच्या वड्या देणार आहे आणि सिंपल अशी वटाण्याची आमटी करणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की नेहमी आपण ज्या आळूच्या वड्या करतो तर त्या आळूच्या वड्या आहेत त्या कशा म्हणजे अशी पानं घेतो, त्या पानावरती बॅटर लावतो, मग पुन्हा दुसरं पान ठेवतो, त्या दुसऱ्या पानावरती बॅटर ठेवतो. तर मी अशा पद्धतीने आळूच्या वड्या नाही करणार आहेत, वेगळ्या पद्धतीने पण अगदी झटपट अशा आळूच्या वड्या होतील अशा पद्धतीने मी आळूच्या वड्या करून घेणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे असं की मुलं शाळेत जातात तर तुम्ही शा मुलांनासुद्धा टिफिनला तुम्ही अगदी घरच्या घरी झटपट पद्धतीने तुम्ही मुलांना टिफिनला आळूच्या वड्या देऊ शकतात. तर तेच आता मी पटापट जेवणाला सुरुवात करते. तर मी आज ज्ञानेशला टिफिनला आळूच्या वड्याच देणार आहे. तर काय झटपट कुठली ती पद्धत आहे, झटपट पद्धत ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल, नक्की बघा. तर मी पटापट जेवणाला सुरुवात करते.
नाही, माझ्या हातात कोटे आहे.
दाखव,
थांबा.
ज्ञानेच्या हातात गोट्या आहेत, दाखव गोट्या. तुम्ही बघू शकतात ही गोटे आहे, हां ती रिंग आहे.
आई, माझं हे पण आहे. नाही, इथं.
तर मी तुम्हाला सांगेल की ना ज्ञानेशने ना आता मध्यंतरी दोन तीन दिवसापूर्वी ना गोट्या हा पिक्चर बघितला होता. मराठी पिक्चर आहे, लहान मुलाचा पिक्चर आहे तो. तर त्याने तो पिक्चर बघितला, लहान मुलाचा पिक्चर आहे तो, म्हणजे लहान मुलांचा, आणि पूर्ण तो शाळेवरती आधारित आहे तो पिक्चर, गोट्या पिक्चर. तर त्याच्यामध्ये गोट्या कशा खेळल्या जातात, तर पूर्ण गोट्यांचा तो खेळ आहे तो पूर्ण. आणि हा गोट्यांचा खेळ त्यांनी म्हणजे ऑलिम्पिकमध्ये सुद्धा तो गोट्यांचा खेळ खेळला गेला आहे. आणि गोट्या नावाचा मुलगा आहे त्याचा पहिला नंबर आलेला आहे, म्हणजे इंडियाचा पहिला नंबर आलेला आहे. असा तो ह्या सगळ्यावरती तो पिक्चर आधारित आहे. तर
मध्ये त्याचं ना गोट्या.
हां, त्याचं नाव गोट्या आहे. तर तर तिथून ज्ञानेश जो मूवी बघितला आहे ना, तर त्यालाही गोट्या पाहिजे होत्या. आणि ह्या ज्या गोट्या आहेत ना, ह्या तुम्ही बघू शकतात. तर ह्या ज्या गोट्या आहेत ना, तर मी डेकोरेशनसाठी आणल्या. तर मध्यंतरी मी जी बाल्कनी डेकोरेट केली ना, तेव्हा मी झाडांमध्ये म्हणजे जी काही आर्टिफिशियल झाडं मी घरातल्या घरात जी लावली होती, तर त्यामध्ये मी ह्या डेकोरेशनसाठी मी या गोट्यांचा वापर केला होता. तर त्यातल्या काही गोट्या माझ्याकडे शिल्लक होत्या आणि ते त्याच्याबरोबर लक्षात होतं की मम्मीकडे या गोट्या आहेत, मी मम्मीकडून मागून घेईल. तर मी त्यातल्याच ज्ञानेशला ह्या गोट्या खेळायला दिलेल्या आहेत ना, आणि तो खेळतो अधूनमधून. तर मी आता इथे बेडरूममध्ये आलेली आहे. बेडरूमच्या खिडकीमध्ये जे आळूची पानं आहेत ते मला पानं काढून घ्यायचे आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की ना, भलेही घरामध्ये मी आणि त्यांच्या आम्ही दोघं जरी असलो तरी या झाडांकडे बघून मला माझं घर भरल्यासारखं वाटतं. तर इथे मी ह्या आळूच्या पाना इथे जवळजवळ सात ते आठ आळूचे पानं आहेत. तर मी त्यातली फक्त तीन किंवा चारच आळूचे पानं काढून घेणार आहे, कारण मला आईने ऑलरेडी पानं दिलेली आहेत. तर मी ती पानं आणि ह्या म्हणजे आळूच्या पानांमध्ये झाडावरची काही तीन चार पानं घेतलेली आहेत. आणि आळूचं खरं म्हणजे छोटं झाड असतं, म्हणजे छोटं रोप असतं, झाड वगैरे नसतं. तर इथे मी ही पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आणि मी तुम्हाला सांगू का, आपल्या घराचे किंवा आपल्या दारापुढची जी आळूची पानं असतात ना, ती अप्रतिम असतात, टेस्टी असतात. आईकडे पण तिकडे आईने दोन ते तीन कुंड्यांमध्ये आळूची पानं लावलेली आहे, त्यामुळे पानं पावसाळ्यामध्ये खूप होतात, तर आई मला पाठवून देत असते. तर तेच, तर आईने मला दहा पानं दिलेली आहेत आणि मी माझ्या इथे मी माझ्या कुंडीमध्ये जे आळूची पानं लावलेली आहेत त्यातली मी तीन पानं काढून घेतलेली आहेत. तर ही जी आळूची पानं आहेत स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि अशा पद्धतीने छान मस्त फोल्ड करून बारीक चिरून घ्यायची आहेत. आणि चिरताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला आडवी आणि उभी, जसं आपण कांदा कसा चिरतो आडवा आणि उभा, तसं ही आळूची जी पानं आहे ही सुद्धा आडवी आणि उभी चिरून घ्यायची आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला ही जी आळूची पानं आहेत ही बारीक चिरून घ्यायची आहेत. तर मी ही पानं आधी आडवे नंतर उभे असे ही पानं मी चिरून घेतलेली आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही बघू शकता इथे आपण आळूची पानं छान मस्त अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहेत. आणि ना आपल्या जी दारातली जी आळूच्या पा आळूची पानं असतात तर त्यापासून जर आपण आळूच्या वड्या केल्या ना अप्रतिम लागतात. तर इथे मी ही पा पानं एका बाउलमध्ये, म्हणजे आईने दिलेली पानं आणि मी झाडावरची काढलेली पानं म्हणजे कुंडीतून काढलेली पानं ती सगळी चिरून घेतलेली आहेत. आता तुम्ही बघू शकतात की आपण आळूच्या वड्या करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी ते एक बाउल भरून बेसन पीठ, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, एक छोटी वाटी मी दाण्यांचं कूट घेतलेला आहे. इथे मी हळद, लाल तिखट, गरम मसाला, मीठ घेतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे. तर ह्या बाउलमध्येच आपल्याला आधी बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला इथे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे जे मसाले आहेत हे मसाले ॲड करायचे आहेत. हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मीठ. मीठ आपल्याला चवीनुसार ॲड करायचं आहे. त्यानंतर हा जो दाण्यांचा कूट आहे तो ॲड करायचा आहे आणि मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की जसं आपण कणिक मळून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला छान मस्त कणकेसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे थोडं पाण्याची सुद्धा गरज लागणार आहे, पण याचा गोळा करताना थोडं थोडं पाणी ॲड करा, जास्त करू नका. जसं आपण ग कणिक मळताना जसं थोडं थोडं पाणी ॲड करतो तसं आपलं पाणी ॲड करून छान मस्त गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता, मी ते गॅस ऑन केलेला आहे आणि ते मी चाळण ठेवलेली आहे. चाळणीला छान मस्त तेल ॲड केलेलं आहे आणि एका बाउलमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यावरती ही मी चाळण ठेवलेली आहे. तर आणि मी आता गॅस मोठा केलेला आहे जेणेकरून जे आपलं पाणी आहे ते गरम होईल. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता मी यामध्ये दोन ते तीन चमचे मी यामध्ये ऑइल ॲड करणार आहे. तर ऑइलने का काय होतं माहिती आहे, या ज्या आळूच्या वड्या खूप छान मस्त खुसखुशीत होतात. तर इथे आपला जो हात आहे आपण हातालासुद्धा ऑइल लावून घ्यायचा आहे आणि ऑइल लावून छान मस्त आपण हे जे आळू वड्यांचं जे आपण कणिक मळून घेतलं आहे ना तर ते छान मस्तचे आपण गोळे करून घ्यायचे आहेत, रोल करून घ्यायचे आहेत. आणि आपण हाताला ऑइल का लावायचं, कारण हे जे आपण हे जे आळू प आळू वड्यांचं जे काही कणिक मळलेलं आहे ते हाताला चिटकू नये म्हणून. तर आपल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि मी ते वीस मिनटं वाफ दिलेली आहे. वीस ते पंचवीस मिनटं वाफ द्यायची आहे. तर मी साधारणपणे पंचवीस मिनटं वाफ देते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्या आळूच्या वड्या छा म्हणजे आळूच्या वड्यांचे जे रोल आहेत ते छान मस्त वाफलेले आहेत. आता हे जे रोल आहेत मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि मी तुम्हाला सांगेल की कोथिंबीर वडी असू दे, आळूची वडी असू दे, जर तुम्ही स्टीम करत असाल तर पंचवीस मिनटं वाफ द्या, त्यामध्ये आळूच्या वड्या आरामात किंवा कोथिंबीरच्या वड्या आरामात स्टीम होतात. आता ह्या ज्या वड्या आहेत मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि सेट करण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत. तर आणि आपल्याला फ्रीजमध्ये तीन दोन ते तीन तास सेट करून घ्यायचे आहेत. आणि तीन तासानंतर मी या आळूच्या वड्या काढून काढून घेतलेल्या आहेत आणि त्या कट केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात कट करताना आळूची वडी अजिबात तुटलेली नाही. तर मी तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण आळूच्या वड्या चिरून म्हणजे आळूची पानं चिरून जेव्हा आपण आळूच्या वड्या करतो ना आणि जेव्हा त्या आपण वड्या कापायला जातो त्याचे तुकडे होतात. मग अशा वेळेस करायचं काय, तर जेव्हा तुम्ही आळूच्या वड्यांचे रोल जेव्हा तुम्ही स्टीम करतात ना ते थोडे रूम टेम्परेचरमध्ये थंड करून घ्या आणि मग तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ते खूप छान असे सेट असे होतात आणि नंतर तुम्ही त्या आळूच्या वड्या कट करा, अजिबात तुकडा पडत नाही. इथे मी म्हणजे भिड्याचा तवा घेतलेला आहे. त्या तव्यावरती आपल्याला आळूच्या वड्या ट्रान्सफर करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ऑइल सोडायचं आहे आणि दोन्ही साईडून आपल्याला ह्या आळूच्या वड्या छान मस्त खरपूस ब्राऊन करून घ्यायच्या, खरपूस ब्राऊन कलरच्या करून घ्यायच्या आहेत, असं क क्रंची कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की हा जो भिड्याचा तवा आहे यावरती आळूची वडी असू दे, कोथिंबीर वडी असू दे किंवा चपाती, डोसा किंवा पराठा वगैरे मी या भिड्याच्या तव्यावरतीच गरम करते आणि इवन घावणेसुद्धा काढते. तर आणि जो भिड्याचा तवा आहे तो तेल पित नाही, तर तो तेल सोडून देतो. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एका साईडून छान मस्त या आळूच्या वड्या अशा हलक्या ब्राऊन करून घेतलेल्या आहेत. आता दुसरी साईडसुद्धा आपल्याला हलकी ब्राऊन करून घ्यायची आहे. आणि मी तुम्हाला सांगेल की आपला हा जो गॅस आहे ना थोडा बारीक मोठा करायचा आहे. पाच मिनटं मोठा, पाच मिनटं बारीक मंद गॅसवरती अशा पद्धतीने आपल्या या आळूच्या वड्या छान मस्त दोन्ही साईडून फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या ज्या वड्या आहेत मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे मी खाली प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये मी अशा पद्धतीने या ज्या आळूच्या वड्या आहेत मी करून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्हीसुद्धा मुलांना टिफिनला तुम्ही अगदी झटपट अशा पद्धतीने आळूच्या वड्या करून देऊ शकतात. आणि ज्ञानेशला आळू अशा पद्धतीच्या आळूच्या वड्या खूपच आवडतात. आणि ज्या बाकीच्या आळूच्या आळूच्या ज्या वड्या होत्या त्यासुद्धा मी आता या भिड्याच्या तव्यावरती छान मस्त फ्राय करून घेणार आहे. तर इथे माझी जेवणाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी स्टीम राईस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. इथे मी ज्वारीच्या चार भाकरी केलेल्या आहेत. तर ज्ञानेश म्हणजे स्टीम राईस आणि रसा खाईल, बाकी मी माझ्यासाठी ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत. तर मी तुम्हाला सांगेल, जेव्हा मी स्टीम राईस क करायला ठेवला होता कुकरमध्ये, त्याच त्याच कुकरमध्ये मी दुसरा डबा ठेवला होता. त्यामध्ये मी येल्लो वाटाणे आणि एक बटाटा छान मस्त बॉईल करून घेतलेला आहे. आता मला हे जे आहे तर मला आता येल्लो वाटाण्याची उसळ करायची आहे आहे तर मी आता ती फोडणीला देणार आहे. तुम्ही बघू शकता हे वाटण आहे. तर मी काल अंडा मसाला केला होता, तेव्हा जे वाटण केलं होतं त्यातलं थोडं वाटण मी साईडला काढून ठेवलं होतं. तर आता ही जी वाटाण्याची जी उसळ आहे ती मी आता फोडणीला देते.
तर आता ज्ञानेश स्कूलला चाललेला आहे, तर मी त्याला शाळेमध्ये सोडून येणार आहे. आणि त्याला शाळेतून सोडून आल्यानंतर माझे काही खूप म्हणजे असे छोटी छोटी कामं आहेत, ते मला कामं करून घ्यायची आहेत. ती कामं बघा काय काय आहेत. तर खूप दिवस झाले या भुईमुगाच्या शेंगा घरामध्ये अशाच पडून होत्या. तर जेव्हा मावशी आली होती ना तेव्हा म्हणजे पप्पांनी ह्या शेंगा आणल्या होत्या. तर असेच आईने आईने इथे कल्याणला या शेंगा घेऊन आली होती. तर आम्ही असा विचार केला की बाबा त्याला मावशी आहेत, तर लहान मुलं पण आहेत, आम्ही सगळे म्हणजे भुईमुगाच्या शेंगा उकडून खाऊ असा विचार केला होता. पण तसा काही वेळच नाही मिळाला आणि त्यानंतर या शेंगा अशाच पडून होत्या. तर विचार केला की बाबा चला या भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत त्यातले शेंगदाणे आपण काढून घेऊया. तर आणि ते शेंगदाणे काढून आपण स्टोअर करू शकतो. तर त्यासाठी मी ते या शे भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत त्यातले मी हे शेंगदाणे काढून घेत आहे. तर हे जे शेंगदाणे आहेत ना हे खूप चविष्ट लागतात, खूप म्हणजे भाजल्यानंतर हे शेंगदाणे खूप सुंदर छान लागतात असं सांगेल मी तुम्हाला. आणि त्यानंतर माझ्याकडे चण्याचं जे पॅकेट होतं ते सुद्धा असंच पडून होतं एका डब्यामध्ये, म्हणून ठरवलं बाबा चला आपण हे चणे पण आता त्याची सालं काढून ते सुद्धा आपण स्टोअर करून ठेवूया. तर हे चणे मला चटणीसाठी लागतात. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी जॅगरी पावडर घेतलेली आहे. तर मी ज्ञानेशला ब्लॅक टी देते, तर त्या ब्लॅक टीमध्ये मी साखर ॲड करते. पण विचार केला की बाबा आता साखरेऐवजी आपण जॅगरी पावडर ॲड करूया, म्हणून मी इथे पाचशे ग्रॅम जॅगरी पावडर आणलेली आहे आणि ते एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. आता हे जे शेंगदाणे आहेत, मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, भाजून थंड करून घेतलेले आहेत आणि चणे शेंगदाणे एका डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवलेले आहेत. तर हे चणे शेंगदाणे चटणीसाठी किंवा इतर वेळेस आपल्याला खायलासुद्धा खूप बरं वाटतं. आणि इथे मी काही फुलं आणली होती खाण्यासाठी, साऊथ इंडियन फुलं आहेत, तर तीसुद्धा मी एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेली आहेत. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता, हे ज्ञानीचं इंग्लिशचं ऑब्जेक्टिव्हचं बुक्स आहे, त्याला मला कवर घालायचं आहे. तर हे ट्रान्सपरंट कवर आहे, तर मी हे कवर ह्या बुकला घातलेलं आहे. ज्ञानेचं इंग्लिशचं ऑब्जेक्टिव्ह बुक्स आहे, इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह बुक, त्याला मी असं ट्रान्सपरंट प्लॅस्टिक कवर घातलेलं आहे. आणि हे जे पुस्तक आहे तर खूप छान दिसते ट्रान्सफर म्हणजे ट्रान्सपरंट कवर घातल्यामुळे. एवढंच आहे की जे बुक आहे ना त्याला कुठला डाग लागणार नाही आणि ते खराब होणार नाही. तर त्यासाठी ही एक छोटीशी अशी तयारी असते. हे जे पुस्तक आहे पूर पूर्ण वर्षभर व्यवस्थित राहावं ह्यासाठी मी इथे याला छान मस्त हा प्लॅस्टिक कवर लावलेला आहे. आणि ज्ञानेच्या क्लासमध्ये सुद्धा खूप जणांनी असेच काही प्लॅस्टिक कवर घातलेले आहेत, तर त्यानुसार मला एक अशी एक आयडिया आली आणि म्हणून मी या बुक्सला छान मस्त ट्रान्सपरंट प्लॅस्टिक कवर घातलेला आहे. आता मला सांगा, हे जे बुक आहे दिसतं की नाही छान? खूप छान दिसतं की नाही? गुड इव्हिनिंग गाईज, आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. तर मी चालले ज्ञानेशला आणायला क्लास. त्याचा आता संध्याकाळचा क्लास असतो, तर त्याचा संध्याकाळी क्लास साडेसहा ते आठपर्यंतचा क्लास असतो. तर मी चालले ज्ञानेशला क्लासला आणायला. त्याचा बिल्डिंगमध्येच क्लास आहे सेवन फ्लोअरला, म्हणजे सात सातव्या मजल्यावरती. तर तेच आता माझी सगळी कामं आवरलेली आहेत. तर मी आज सकाळी मशीन लावली होते, ते कपडे मी आता सुकत टाकलेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि माझी आत्ता जस्ट सगळी कामं आवरली.
आणि आता हळूहळू आहे ना माझीसुद्धा काही कामं वाढत चाललेली आहेत. अगदी छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या की मी आता हाताबरोबरच पटापट आवरते, या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. तर तेच आता मी पटापट जाऊन ज्ञानेशला आणते. बाकी दुपारचं जेवण आहे तेच एवढंच की मी थोडा वेळ त्याकडून अभ्यास करून घेईल. त्याचा जो काय काय शाळेचा अभ्यास आहे तो, बाकी करसुलिपीचं जे बुक आहे प्रॅक्टिस बुक ते कंप्लीट करून घेईल. म्हणजे रोज मी त्याच्याकडून दोन किंवा एक पेज जरी कंप्लीट करून घेते आणि नंतर मग आम्ही साधारणपणे दहा वाजता जेवतो वगैरे आणि लवकर झोपतो. मी आधी आम्हाला बारा वाटाय बारा वाजायचे रात्री झोपता झोपता, पण आता मी तसं काय करत नाही आहे. म्हणजे म्हणजे आधी कसं सगळं आरामात असायचं आणि आधी ना ज्ञानेश दुपारी झोपायचा. दुपारी जेव्हा तो शाळेतून यायचा ना तेव्हा तो झोपायचा, कारण तो त्याची सकाळची साडेसातची शाळा असायची, त्यामुळे तो लवकर उठायचा. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्यामुळे तो दुपारी झोपायचा. पण आता तसं नाही आहे. आणि तो दुपारी झोपला की मग संध्याकाळी तो आरामात बारापर्यंत, त्याला बारा म्हणजे त्याला साडे अकरा पावणे बारा वाजता झोपायची. तर आमचं त्यात तसं ते रुटीन होतं, पण आता तसं नाही. आता त्याने दुपारी झोपत नाही, त्यामुळे संध्याकाळी लवकर झोपतो. तर साधारणपणे मी साडेदहाच्या आसपास आम्ही मी पटापट सगळं आवरून आम्ही म्हणजे मी लवकर झोपते, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं उठून लवकर पटापट आवरता येईल. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बाय बाय, गुड नाईट.